कारण ना ज्याच्यात आपल्याला इंटरेस्ट आहे खूप, तोच व्यवसाय करावा माणसाने.
पिक्चर जर मैत्रीचा असला तर मैत्री कशी असावी आणि मैत्रीत काय काय घडते तर त्या त्या गोष्टीला एकमेकांनी कसं आपण सपोर्ट काय करणार, फक्त आपण एक आधार देऊ शकतो ना, काय आम्ही आहोत, आपण एकत्र काय होऊ दे, मस्त होईल, मस्त होईल. शेवटी करायचं असते त्यालाच सगळं.
मी जर आपुलकीने रोज सकाळी माझ्या स्पॉट बॉयपासून प्रत्येकाला विचारलं ना, अरे खाना नाश्ता केलाच ना रे तू, त्याला बास एवढंच आवश्यक असतं. बरं, तिथल्या तिथेच हॉटेलमध्ये शूटिंग होतं का नाही, त्याच्यानंतर बसू आणि आम्ही बस सतत आम्ही चढतोच आहोत वरती वरती, चढतोय चढतोय, ते ज्या ते काही थांबे ना. सगळ्या पद्धतीचे त्रास, ज्या काही संकट ती सगळी येऊन गेली. एक रात्र 60 माणसांना घेऊन मी बर्फ पडलेल्या रस्त्यावर अडकलो होतो.
तर आपल्या प्रत्येक स्टेजला चांगली माणसं जेव्हा भेटतात ना, तर आपण नकळत चांगले होत जातो, नाही का? तर कधी कधी तेच मला जरा असे अति भाव खाणारे, अति स्वतःला शाणे समजणारे भेटले असते ना, तर मी पण त्यांच्याच ट्रॅकमध्ये पुढे गेलो असतो. पण मला डाऊन राहण्यासाठी ही लोक खूप महत्वाचे आहेत.
पण आमची मैत्री झाली ते त्याच्या माझ्या पॅशन असलेल्या गाण्यामुळे आणि जे
हाय, नमस्कार, मी सोनम. स्वागत आहे तुमचं Filmy Womaniya या चॅनलमध्ये. माझ्यासोबत एक तगडी स्टारकास्ट बसली आहे आणि त्यांना बघून मला 2 मिनिटासाठी दडपण आलं, पण वरती स्नेहाने माझं मनोबल वाढवलं आणि मी इथे इंटरव्ह्यू देण्यासाठी रेडी झाली आहे. तर एकंदरीत बाळाचे पाय पाळण्यात दिसतात असं म्हणतात, तर स्नेहाच्या बाबतीत असं काही झालं होतं का, किंवा त्यांनी करिअर निवडलं तर तुमचं काय रिॲक्शन होतं, किंवा कशी सगळी प्रोसेस सुरू झाली बंजाराची?
हा, बाळाचे पाय पाळण्यात मला दिसले. लहानपणापासून ना तो माझ्या नाटकांच्या दौऱ्यावर यायचा आणि त्याला नाटकाच्या दौऱ्यात भयंकर इंटरेस्ट. आणि मग तो छोटूसा होता तेव्हा आम्ही नथुराम गोडसे तेव्हा जोरात चालत होतो, जवळजवळ 25 वर्ष मी ते केलं. त्याच्यामध्ये गांधी हत्या सीनमध्ये सगळे बॅकस्टेज वर्कर्स वगैरे येऊन त्या गांधीजींना नमस्कार करतात. तर आम्ही अशा टोप्या प्रत्येकाला गांधी टोप्या दिल्या तर त्याच्यात नेहमी स्नेह जायचा आणि तो त्या शॅडो प्लेमध्ये आमच्या नाटकात जे गांधीचं काम करायचे राजेश कांबळे, तर त्यांच्या तो पाया पडायचा. ते अशी त्याला पहिल्यापासूनच ती आवडच आहे, म्हणजे माझं सगळं त्याच्यात ते उतरलेलं आहे. आणि मग जेव्हा तो कॉलेजमध्ये जायला लागला आणि मग जेव्हा कॉलेजमधून आम्हाला एक पत्र आलं की स्नेह ती अटेंडन्स फारच कमी आहे, तर तुम्ही भेटा येऊन. तेव्हा मी विचारलं त्याला, बाबा अटेंडन्स का कमी आहे, तर तो हल्ली लागतो. तर तेव्हा तो मला नाही मजा येत कॉलेजमध्ये. म्हटलं मग तुला काय करायचं आहे? तुम्हाला मला सिनेमा करायचा आहे.
म्हणलं ओके. मग ते जास्त खेळ खंडोबा शिक्षणाचा आणि तुझा थांबव आणि तू सिनेमाकडे लाग. आणि मी त्याच्या पाठीशी उभा राहायचं ठरवलं. कारण ना ज्याच्यात आपल्याला इंटरेस्ट आहे खूप तोच व्यवसाय करावा माणसाने. आणि माझी सेम गोष्ट आहे, मलाही दहावीनंतर शिक्षणात कधीच इंटरेस्ट नव्हता, तेव्हा मी पण याच क्षेत्रात आलो. तर मला मुलगा वेगळं काय करणार नाही का, तेच करणार ना तो. त्यामुळे तो ते करतोय म्हणलं पाठीशी उभा राहायचं. जसं माझे वडील माझ्या पाठीशी उभे राहिले, मी त्याच्या पाठीशी उभा राहिलो. आणि मग तिथून त्याचा स्ट्रगल सुरू झाला. 5-7 वर्ष तो अनेक ठिकाणी असिस्टंट डिरेक्टर म्हणून कामं केली, अगदी नटांच्या कपड्यांना इस्त्री पण मारलेली त्यांनी, असं सगळं त्यांनी करून झालेलं आहे. आणि मग तो मला म्हणाला, मी तुला एक गोष्ट ऐकवतो, आणि त्यांनी एक गोष्ट ऐकवली. अजून त्याच्याकडं 10 का 11 सिनेमांचे प्लॉट रेडी आहेत आणि ते सगळे स्वतंत्र आहेत, कुठल्याही सिनेमाची कॉपी नाही आहे, कुठल्या कादंबरीवर आधारित नाही आहे, सगळं त्याला स्वतःला सुचलेलं आहे आणि ते इतकं छान त्यांनी मांडलंय. मग आम्ही निर्माता शोधला आणि मग रोहिणीताई पटवर्धन सांगलीच्या आहेत, त्या निर्माती म्हणून उभ्या राहिल्या. आणि मग एक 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 माणसं जोडत गेलो. मग पहिल्यांदा स्टारकास्ट आमची भरत जाधव आणि त्याच्या डोक्यात काय म्हटलं तर तो मला हे दोघं मित्र हो म्हटलं तू फक्त सांग, मी त्यांना फोन लावतो. मी या दोघांना फोन लावतो, मुलगा आहे त्याला पाठवतो, गोष्ट आहे का, आवडलं तर काम करा, कुठलंही ऑब्लिगेशन नाही. मग अवधूतला फोन केला, तू करशील का म्युझिक, कारण ह्या सिनेमाला जे संगीत आवश्यक आहे त्यासाठी अवधूत जास्त, आणि त्यांनी ते सिद्ध करून दाखवलं. गाणी अफलातून केली सगळी, सोनू निगम, शान, स्वतः अवधूतने अख्खं गाणं गायलं, अफलातून गाणी केलेली आहे.
विशाल
विशाल ददलानीने एक गाणं गायलं आहे. आणि असं एक सगळं एक उत्तम मनोरंजनाचं एक पॅकेज आहे आणि टेन्शन नाही आहे, उगाच कुठल्या डोक्याला ताप नाही आहे. बसा मस्त कुटुंबासहित बसा, एक मस्त सिक्कीमची टूर एन्जॉय करा. सिनेमा म्हणजे, आणि ती टूर नुसतीच गंमत जम्मत नाही, डॉक्युमेंटरी नाही आहे की चला सिक्कीममध्ये या, तसं असतं ना की पर्यटनाची डॉक्युमेंटरी, तसं नाही आहे हा सिनेमा. त्याला एक फार छान गोष्टीत गुंफलेलं आहे. तीन मित्र का जातात सिक्कीमला, अशासाठी जातात, आणि मग त्यांचं तारुण्य आणि त्यांचं प्रेझेंट आत्ताचं, अशा दोन्हीचा तो एक मिलाप आहे, फार सुंदर आहे. त्याच्यामध्ये काय काय घडतं, कोण कोण त्यांना भेटतं, किती किती अडचणी येतात आणि अख्खा तो प्रवास शेवटी ते यशस्वी होतात की नाही. आणि हे सगळं करताना एक छान मेसेज पण दिलेला आहे. कारण माझंही नेहमी म्हणणं आहे की कलाकृती ही शुगर कोटेड कॅप्सूल सारखी असावी, की काहीतरी आपण द्यावं समाजाला, त्याच्यात थोडंसं का होईना काहीतरी द्यावं. तसं एक खूप छान मेसेज आहे या सिनेमाच्या शेवटी.
एकंदरीत सर तुमच्यापर्यंत भूमिका कशी? तुम्हाला वरती बोललं की माझ्या दोन लाडक्या काकांनी काम केलं आहे, पप्पांसोबत त्यांचं छान त्रिकूट जमलेलं आणि छान मज्जा आली आम्हाला शूट करताना, तर तुमच्यापर्यंत भूमिका कशी होती?
त्यांनी ठरवलं होतं त्याला कोण पाहिजे ते. आणि शरदची आणि आमची मैत्री खरंच खूप जुनी आहे. शरद, मी आणि भरत आम्ही फक्त एकत्र कधी काम केलं नव्हतं. मी आणि शरदनी कुंकू नावाची एक मालिका केली होती, जिथे आमची खरी अजून घट्ट मैत्री झाली. कारण एक नाटक केलं त्याच्यानंतर, म्हणजे ते 2011 साली केलं.
नाटक केलं आपण हो, पण तो हा निर्माता आणि मी करतो, आता उलट झालं.
मी निर्माता आणि हा लहानपण देगादेवा नावाच्या नाटकात त्यांनी काम केलं होतं. पण आमची मैत्री झाली ते त्याच्या माझ्या पॅशन असलेल्या गाण्यामुळे आणि ज्याचा याचा काही संबंध नसताना सुद्धा तो इतका आम्हाला तिथली गाणी म्हणून दाखवायचा, मला आणि आनंद इंगळेला, आणि आम्हाला इतका हे ते सुरू केलं तर मी निघून जाईल ना इथून.
ना.
<laughs> तर याच्यावर
नाही नाही, असं नको.
चित्रपटाचा. पण एवढ्या बघ, आजारपण नुसतं आजारपण नव्हतं, त्याचे आर्थिक गणित पण बदलली सगळी. आर्थिक गणितातून उलाढाल करत करत एक मुलाचा पिक्चर आणि मुलासाठी आणि चांगली गोष्ट येते, त्यासाठी परत एक बाप म्हणून उभं राहणं सोपी गोष्ट नाही. असं हा शरद आहे. मला असं वाटतं की या गोष्टी खूप महत्वाच्या आहेत. पिक्चर जर मैत्रीचा असला तर मैत्री कशी असावी आणि मैत्रीत काय काय घडते तर त्या त्या गोष्टीला एकमेकांनी कसं आपण सपोर्ट काय करणार, फक्त आपण एक आधार देऊ शकतो ना, काय आम्ही आहोत, आपण एकत्र काय होऊ दे, मस्त होईल, मस्त होईल. शेवटी करायचं असते त्यालाच सगळं. पण मला खूप बरं वाटतं की शरद <laughs>
औषध याची
साबुदाण्याच्या गोळ्या आहेत.
तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना खूप महत्वाच्या वाटतात. पिक्चर काम काम आहे, प्रोफेशन आपलं काम करत काम केलंच पाहिजे त्याने, काम केलंच पाहिजे आम्ही. पण लोकांना फक्त काम दिसतं, पण ज्या पद्धतीतून तो टर्न अँड ट्विस्ट असतात ते खूप महत्वाचे असतात आणि त्यातून हा पिक्चर बनलाय. मला असं वाटतं की खूप बरं आहे. मी परत एक शब्द वापरतो की या पिक्चरमध्ये मी काम करणं मला वाटतं की मला खूप आनंद होतो की या पिक्चरचा एक भाग आहे, कारण खूप छान त्याने फिल्म केले. आणि हीच जर मैत्री मी जे बोलतोय ना पिक्चरमध्ये, मैत्री जर बोलून प्रत्येक त्यातही कुठे एम गाठायचा आहे आणि तो प्रवास आहे.
लिटरली अशाच गप्पा आहेत सिनेमा, म्हणजे
नाही, अगदी.
असेच आम्ही बसलोय आणि बोलतोय असंच आहे ते.
पण ह्या गप्पा मला वाटतं की सगळ्यांनी तिकीट काढून बंजारामध्ये जाऊन बघाव्या. आमचा इंटरव्ह्यू बघा, पण त्या गप्पा बघायचं तिकीट काढून जा, कारण की मराठी चित्रपटाच्या बाबतीत हे फार कमी कळतं की स्पॉन्सर शोजवरती लोक जातात, पण युजली तिकीट काढून प्रेक्षक जात नाही अशी कंप्लेंट आमची पण आहे आणि साहजिक कलाकारांची आणि निर्मात्यांची पण असतात.
सगळ्यांचीच आहे.
एक निर्माता म्हणून आपण खूप काही इन्व्हेस्ट करत असतो, तर त्यावेळेस तुमचं बंजाराच्या वेळेसचा अनुभव कसा होता? कारण की शूटिंग फार 14,800 फूट उंचीवर झालं आहे आणि सिक्कीम सारख्या ठिकाणी माझ्या दादाची एकदा पोस्टिंग झाली, तो मिलिटरीमध्ये होता, तो म्हणाला की लोक भी घूमने नहीं आते यहाँ पे. तर तिकडे सगळं सेटअप घेऊन जाणं आणि शूटिंग करणं, तर तो तुमचा अनुभव कसा होता?
नाही, खूप अवघड आहे सगळं ते. पण माझी टीम आहे ना, म्हणजे आशिष नारखेडकर, यशवंत आणि ही प्रोडक्शनची टीम आणि सगळेच माझे सगळे डिपार्टमेंट, यांनी सगळ्यांनी खूप साथ दिली. काय असतं माहिती आहे, गिव्ह अँड टेक असते. मी जर आपुलकीने रोज सकाळी माझ्या स्पॉट बॉयपासून प्रत्येकाला विचारलं ना, काय रे खाना नाश्ता केलाच ना रे तू, त्याला बास एवढंच आवश्यक असतं की स्पॉट बॉयला वाटतं ना, आपला निर्माता असून रोज मला एकदा तरी विचारतोय, चहा घेतलाच ना रे, 2 मिनिटं बस जरा, जरा थांब, शांत राहा, तुला आणून देऊ चहा. मी स्पॉट बॉयला पण विचारलंय माझ्या, मी आणून देऊ तुला चहा.
ह्याच्याने माणसं हे होतात, लढायला माणसं तयार असतात पण त्यांचं पोट भरलेलं असलं पाहिजे. त्यामुळे दोन गोष्टी होत्या की राहणं घाणेरड्या ठिकाणी नाही ठेवायचं आणि जेवणाखाणात काही कमतरता नाही पाहिजे. सणसणीत जेवण खाण पाहिजे. 100 माणसं असेल तर 125 माणसांचं जेवण करा. वाटू आपण वाटल्या तिकडे तिकडे, पण कुणालाही कमी नाही पडलं पाहिजे. प्रवास व्यवस्थित झाला पाहिजे. कसे तरी घाणेरडे प्रवास नाही करायचे. 4 गाड्या लागल्या असता लागल्या तरी चालते. एक डॉक्टर सदैव समोर ठेवला, कारण तिथे ऑक्सिजन लेवल कमी जास्त होती. कुणालाही काय झालं तर काय करू, पटकन हॉस्पिटल्स नाही आहे. जसं हा आजारी पडला पटकन हॉस्पिटलच नाही तिथे. त्यावेळेला तो माझा जो डॉक्टर ठेवला होता ना, तो एवढा उपयोगी पडला, तो अक्षरशः त्याच्याबरोबर बसून सतत त्याला हे दे ते दे असं करून त्याला त्यांनी उभा ठेवला. आणि याची स्वतःची आंतरिक इच्छा जबरदस्त होती, त्यामुळं ते सगळं निभावून नेलं आम्ही. नाही तर काय भयंकर परिस्थिती होती. सुनीललाच त्या दिवशी सकाळी बघितलं असता कोणी तर हे म्हणजे शूटिंग कसं होणार आहे बरं, तिथल्या तिथेच हॉटेलमध्ये शूटिंग होतं का नाही, त्याच्यानंतर बसू आणि आम्ही बस सतत आम्ही चढतोच आहोत वरती वरती, चढतोय चढतोय, ते जायला ते काही थांबे ना. बरं, जेवढं वर जाऊ तेवढं ऑक्सिजन लेवल कमी, तेवढी थंडी वाढते, तेवढं मायनस मायनस डिग्री जाते, असं सगळं होतं. ह्या सगळ्यामध्ये माझी एकच परमेश्वराकडे कोणी आजारी पडू दे, काही कोणाला होऊ दे. आजारी पडली माणसं पण पटकन बरी पण झाली, पटकन त्यातून बाहेर पण आलो. मिलिटरीवाल्यांनी इतकं आम्हाला सहकार्य केले. काही वेळेला मिलिटरीच्या हॉस्पिटलमध्ये आम्हाला घेऊन गेले. सगळ्या पद्धतीचे त्रास ज्या काही संकट होती सगळी येऊन गेली. एक रात्र 60 माणसांना घेऊन मी बर्फ पडलेल्या रस्त्यावर अडकलो होतो. 60 युनिटची माणसं होती माझ्याबरोबर. संपर्क तुटलेले होते. माझा मुलगा आणि डिरेक्शन टीम एका वेगळ्याच ठिकाणी अडकलेली होती. काही माणसं हॉटेलवर पोचलेली होती आणि आम्ही 60 जण. आणि कसं आता म्हणजे काय करायचं काय काहीच माहीत नाही. तेव्हा मिलिटरीच्या एक कॅम्पचा एक बल्ब दिसला मला, तिथे मी गेलो. तिथे 3 मिलिटरीचे ऑफिसर होते. त्यांना म्हटलं तर त्यांनी अक्षरशः एवढ्याशा खोलीमध्ये आम्ही 60 माणसांना त्यांनी आम्हाला जे काही होतं ते दिलं. आम्ही भिजलेले होतो, बर्फ पडत होतो बाहेर आणि आम्ही अख्खी रात्र काढली. अशी सगळ्या संकटं येऊन गेली. फायनली हा प्रवास आहे, म्हणून तर आपण सगळे बंजारे आहोत. आता हे आलंय फायनली तुमच्यासमोर, आवर्जून बघा. आणि छोट्या पडद्यात दिसणार नाही, मोठं स्वप्न मोठ्याच पडद्यावर बघायचं असतं.
परत एक शेवटचा प्रश्न विचारते की आयुष्यात नेहमी माणसं प्रवासात गेल्यानंतर एकतर आपण स्वतःला पण भेटतो आणि नवीन नवीन माणसं पण मिळतात, तर तुमच्या आयुष्यात असा कुठला प्रवास घडला आहे का ज्यामध्ये तुम्ही स्वतःला परत एकदा भेटले आहात किंवा कुठल्या तरी अशा व्यक्तीला भेटले आहात की ज्याच्याकडून आपल्याला भरपूर काहीतरी शिकायला मिळालं?
मी सांगतो, मला भरत आणि सुनीलकडनं बरंच काही शिकायला मिळालं.
सदैव माझ्या आयुष्यामध्ये एक प्रयत्न करत असतो, चांगला आणखीन चांगला माणूस होतो, आणखीन चांगला माणूस होतो. तर आणखीन चांगला माणूस होण्यासाठी या दोघांनी या कालखंडामध्ये खूप मला मदत केली. डायरेक्ट नाही, नकळत त्यांच्या वागण्यातून शिकायला मिळालं. आणि मी ते नंतर दोन प्रोड्युसर बरोबर मी वागताना एकदम माझ्यातला बदल दिसला लोकांना. अचानक लोक म्हणाले, "अच्छा, वेगळा दिसतोय शरद जरा."
तुमच्यासाठी त्यांच्याकडे माईक आहे ना.
माईक आहे.
काय प्रश्न होता परत?
मला असं म्हणायचं होतं की आपण नेहमी कुठल्या तरी प्रवासाला निघतो तेव्हा एकतर आपण परत स्वतःला भेटतो किंवा कधीतरी कुठल्या व्यक्तीला भेटतो की त्याच्याकडनं भरपूर काहीतरी शिकायला मिळतं.
माझं मी खूप नशीबवान आहे, मागच्या कुठेतरी म्हटलं मी की माझ्या आयुष्याच्या करिअरच्या स्टेजेसमध्ये मला खूप चांगले लोक भेटायला लागले. शाहीर साबळे, 1985 साली शाहीर साबळेंच्या ग्रुपला जॉईन झालो, त्यांच्यामुळे लोकधारसारखा कार्यक्रम करू शकलो. तिथे अंकुश केदार भेटले, मैत्री झाली, मग नाटक आलं. एकांकिका स्पर्धा ही स्पर्धेमध्ये महेश मांजरेकर, चंद्रकांत कुलकर्णी एकांकिका मोहन वाघांना सांगितलं बघा त्याचं नाटक करूया, नाटक आलं. नाटकात काम करता करता विजूमामासारखा माणूस भेटला, तिथे श्रीमंत दामोदर पंत नाटक हिट झालं, तिथून तुतुमी सारखं नाटक हिट झालं. असे प्रत्येक जण इतके चांगले भेटले. पिक्चरमध्ये येण्याआधी लक्ष्मीकांत लक्षा मामा भेटला, अशोक मामा भेटला, याने आम्ही समृद्ध होत गेलो. आणि गरज असते जेव्हा तू आपल्या प्रत्येक स्टेजला चांगली माणसं जेव्हा भेटतात ना, तर आपण नकळत चांगले होत जातो, नाही का. तर कधी कधी तेच मला जरा असे अति भाव खाणारे, अति स्वतःला शाणे समजणारे भेटले असते ना, तर मी पण त्यांच्याच ट्रॅकमध्ये पुढे गेलो असतो. पण मला डाऊन राहण्यासाठी लोक खूप महत्वाचे आहेत. तसं आम्ही मित्र जसे होतो, तसं इथे पण मी भेटलो तर इथे पण तसे तिघं वेगवेगळ्या मूडचे आहेत, वेगवेगळ्या स्टाईलचे आहेत, पण कुठेतरी एक लाईन, इमोशनल लाईन आमच्या तिघात की ते तिघांना घट्ट धरून ठेवले. त्यासाठी चित्रपट हा आला. चित्रपटाच्या शूटिंगमध्ये आम्ही जास्त ते वेळ चांगले भरले आमचे की अरे अजून घट्ट आले मैत्री. मी नेहमी म्हणतो प्रत्येकाला की तुम्हाला तुमच्या करिअरच्या प्रवासात, परत प्रवास हा शब्द वापरतो, चांगली लोक भेटली ना तर तुमचा प्रवास सक्सेसफुल जातो. तो आजपर्यंत माझा झाला. देव करो माझ्या पुढे पण चांगली लोक भेटू देत, जेणेकरून तो माझा प्रवास अजून सुकर जावा, नाही का, पुढे असं वेडावाकडा न जावा. त्यामुळे मी खूप मानतो ही गोष्ट की चांगली लोक प्रत्येक स्टेजला भेटणं हे म्हणजे माझ्या आईवडिलांचे संस्कार असतील बाई ते पण मी खूप नशीबवान आहे.
हो, निश्चितच. आता यांनी जसं सांगितलं तसं तो सांगत होता तसं मी माझाही प्रवास आठवत होतो. तर मला भेटलेले विनय आपटे यांनी मार्ग दाखवला. त्याच्यानंतर काम केलेल्या वंदना गुप्ते, सुधीर जोशी, मोहन जोशी, दिलीप कुलकर्णी, महेश मांजरेकर, सचिन खेडेकर ही माझी मित्रमंडळी असतील, शरद सारखे, प्रतिमा कुलकर्णी, चंद्रकांत कुलकर्णी, ह्या सगळ्यांनी प्रत्येक टप्प्यावरती काही ना काही शिकवत गेलेले आहेत, त्यांच्याकडून काही ना काही मिळत राहिलं. विजय केंकरे आहे, ज्याचं उत्तम वाचन आहे. चिन्मयी सुमीत, जिने मला खरं तर पुस्तकाची खरं तर खऱ्या अर्थाने गोडी लावली आणि वाचायला मी लागलो बऱ्यापैकी. अशी बरीच मंडळी आहेत ज्यांच्यामुळे खरं तर आजपर्यंतचा प्रवास होत आला आहे. आमच्या तिघांची मैत्री आणि ती आता अजून वाढेल, अजून घट्ट होत जाईल. आणि ती घट्ट खऱ्या अर्थाने तेव्हाच होते जेव्हा एक काहीतरी इमोशनल धागा किंवा एक फॅमिली बॉन्डिंग तुमचं होतं ना, तेव्हा ती अजून वाढत जाते असं मला वाटतं. आणि ह्या प्रवासामध्ये आणि तो जो आम्ही सिक्कीमचा प्रवास केला त्या प्रवासामध्ये आम्हाला एकमेकांच्या फॅमिलीजबद्दल सुद्धा कळलं. म्हणजे आता स्नेहबद्दल जसं आम्हाला आपल्याला सगळ्यांनाच कळलेलं आहे, पण आता भरतची मुलं किंवा माझी मुलं ही या क्षेत्रातली नाही, पण आता भरतच्या मुलांबद्दल मला कुतूहल आहे की काय चाललंय, त्याच्या मुलीचं काय होतंय, त्याचा मुलगा काय करतोय, सरिता त्याची बायको आता काय करते, त्याच्या आईवडिलांविषयी त्याचं असलेलं प्रेम, त्याच्या भावंडांविषयी त्याचं असलेलं प्रेम, हे सगळं कळल्यामुळे अजून माणूस म्हणून आपल्याला एक जास्त जास्त कळत जातं ना एखादी व्यक्ती. तशी मला त्याच्याविषयी कळत गेलं. मला शरदच्या आणि त्याच्या आईच्या रिलेशनबद्दल, त्याच्या आईचं आणि त्याचं इतकं घट्ट नातं आहे, इतकं सुंदर नातं आहे, त्याच्याविषयी कळलं. या सगळ्या गोष्टींमुळे ना तुम्ही समृद्ध होत जाता असं मला वाटतं. आणि ही समृद्धी अशीच वृद्धिंगत होत राहो, वाढत राहो आणि आपल्याला चांगली चांगली माणसं भेटत राहो आणि आपलं आयुष्य चांगलं व्हावं, अशीच या बंजाऱ्याची अपेक्षा आहे बंजाऱ्याच्या प्रवासामध्ये.
कमाल. एकंदरीत मला असं वाटतंय की तुमचं बँकमध्ये फिक्स डिपॉझिट असेल नसेल ते बाजूला ठेवा, पण असे मित्र फिक्स डिपॉझिट म्हणून असायला आयुष्यात नक्की पाहिजे.
Yes, correct.
आणि याच मित्रांची गोष्ट तुम्हाला 16 मेला चित्रपटगृहात पाहायला मिळणार आहे.